इच्छा एकंदरीत वारकऱ्यांना माहिती आहे इतर असे फार लोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती लोकांना वेळ घ्यायचा दृष्टीकोन ठेवला असता ते ती वेळ आली नसते जीव काही आम्ही समजत नाही हा तात्पुरता या कारखान्याच्या एकोणीस हजार सव्वा सभासदांच्या पुरता हा प्रश्न आहे एकंदरीत मालेगावच्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष आलेलं आहे स्वतः अजित पवार एक गोष्ट मला समजत नाही की राज्याचं लक्ष कशा हे सगळं नागपूर असेल अमरावती असेल औरंगाबाद असेल त्यांना काय असं द्यायचे निर्णय हा प्रश्न आणि स्थानिक प्रश्न इतके सह त्यांच्या हिताचं योग्य आहे ते करण्याच्या स्थितीच आहे आजूबाजू दुसऱ्या संसायात तालुक्यात त्यांचं इतके शिक्षण आहे आपण बघितलं की लोकसभेनंतर आपण आपल्या पक्षाचे देखील वीस उमेदवारी असं आहे की पक्ष चालवताना कार्यकर्त्यांची इच्छा आहे आम्हाला इच्छा एकंदर इतर वाढताना माहिती इतर अशी फार टोकाची भूमिका घ्यायची अजिबात इच्छा नव्हती नाही यावेळी पण एक विशिष्ट स्थिती झाली सर्व लोकांना वेळोघ्याचा दृष्टीकोन ठेवला असता ते कारण तुमची वेळ आली नसते पण ठीक आहे झालं झालं पण हे जीर्घता येईल आम्ही समजत नाही हा तात्पुरता या कारखान्याच्या एकूण सगळ्या सभासदांच्या कुरता हा प्रश्न आहे आणि त्याचा निकाल चार दिवसांनी लागून जाईल पवारसाहेब इथे काही आपले मित्र शनराव तावडे यांनी काल जाहीर सभेमध्ये एक आरोप केलेला आहे की जी <surg 127> बारामती फुट ते काढायची आपण मुख्यमंत्री असताना मी त्यांना म्हटलं होतं की फक्त माळेगावचे कार्यक्षेत्रातील आपण सभासद घेऊन त्यांची इन्व्हेस्टमेंट करू परंतु साहेबांनी सोमेश्वर असेल माळेगाव असेल ती लोक घेतली आणि नव्वद टक्के माळेगावची इन्व्हेस्टमेंट होती काय नक्की होऊ शके आणि गमत असे की उद्यानंतर साखर करतात ज्या कार्यक्षेत्रात ऊस आहे त्यांना तिथे घेता येतं शिवदेवी एकेकाळी भरावते हा कापसाचा भाग होता आता काफोशी तर राहिला नाही आणि त्यावेळेस शीतदे काजाची चर्चा त्यावेळी झाली त्या सगन तालुक्याला वेळ घ्यावं असं लोकांची इच्छा होती पण आम्ही त्याचा अभ्यास केला आणि कापूर सक्षस्ट शिखी यशस्वी होणार नाही या निष्कर्ष झालं आणि आम्ही हा प्रोजेक्ट सोडून दिला पवार मोदी आणि हे खरं आहे त्यांच्याशी वेळ झालं होतं काही लोकांचं पण त्यांना अडचण होती आणि त्याला आम्ही काही टाळलं नाही त्यावर मी काय इतकं काही बघत नाही या निवृत्ती मी आता मग फोन चाललं इथं माझे दुसरे कार्यक्रम आहे ए आयच्या संबंधित एक आंतरराष्ट्रीय उदय अमेरिकेनं लोक माझं लक्ष आहे त्या बाबतीच्या निर्मिती शिक्षण नाही तर ए आयच्या बाबतीत आपण बघतो की ए आय अधिकचं महत्त्व दिलं जात आहे आणि त्याचं उत्पादन देखील आपण बघितलं की जाते याचा कितपत थोडा भविष्यामध्ये उपयोग होऊ त्याच्यातनं शेतकऱ्यांचे हित साधले जाईल असं वाटतं आणि आजच्या वर्षांसारखं तुम्ही बघितलं तर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने काल पाचशे कोटीचा निर्णय घेतला आणि ऊस आणि बाकीची शिकं तिथे इथे एकाचं धरून त्यांनी फायनल केलं त्याचा अर्थ उत्सुकता असेल म्हणूनच सरकारने हा निर्णय काल घेतलेला आहे देवेंद्र फडणवीसांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी यासंबंधीचा निर्णय घेण्याचं दाखवत पहिल्यांदा हा निर्णय महाराष्ट्र घेतलेला आहे म्हणून त्यांच्या माळेगाव कारखाना साहेब आरोप की मागाव कारखाना हा साहेबांच्या नावाने ओळखला जातो ठीक आहे काय करू तो तारी तारी सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती टी ती लेट्स अप ओरिल मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा का जानेवागा आहे जानेवागा का राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा।